Kolhapur जिल्ह्यामध्ये पूरस्थिती जैसे थेच असल्याचं पाहायला मिळतंय. पंचगंगा नदीची पाणी पातळी रात्री 12 पासून 47 फूट 8 इंच इतकी आहे. पण दुसरीकडे रात्रीपासून पावसाचा जोर पुन्हा वाढल्यानं पुन्हा एकदा कोल्हापूरकरांना धडकी भरली. Kolhapur च्या Venus Corner भागातून पावसाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
Kolhapur जिल्ह्यात पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झालेली आहे, त्याची दृश्य आपण बघू शकतो. मी आता उभा आहे Kolhapur आतील Venus Corner परिसरात. कशा प्रकारे पाऊस पडतो हे दिसतंय आणि त्याचबरोबर पूर परिस्थिती कायम आहे. कारण आपण पाहिले की रात्री 12 वाजल्यापासून आतापर्यंत पाणी वाढलेलं नाहीये, ही समाधानाची गोष्ट म्हणावी लागेल. पण पाऊस मात्र थांबताना दिसत नाहीये. रात्रभर आपण पाहतो की पावसाची संततधार जी होती पश्चिम भागात आणि त्याचबरोबर संपूर्ण जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी जोरदार पाऊस पडताना दिसतोय. एकीकडे आपण पाहतो की पाणी परिस्थिती स्थिर आहे, पण पाऊस थांबत नाहीये, त्यामुळे पुन्हा पाणी पातळी वाढू शकते का अशा प्रकारची भीती व्यक्त केली जाते. आलमट्टी असेल, हिप्परगी असेल, कर्नाटकमधल्या त्या दोन्ही डॅममधनं मोठ्या प्रमाणात विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. त्यामुळं हे जे पाणी आहे ते लवकर पुढच्या बाजूला सरकेल अशा प्रकारचा अंदाज प्रशासनाच्या वतीनं बांधला जातोय. पण दुसरीकडे आपण पाहतोय की फ्री कॅचमेंट एरियामध्ये जो पाऊस पडतोय त्याचा परिणाम म्हणून ही पाणी पातळी वाढत चाललेली आहे. कारण आपण पाहिलं की राधानगरी धरणाचे दोन स्वयंचलित दरवाजे आहेत ते देखील बंद झालेले आहेत, त्यामुळे तिथला विसर्ग साधारण 4,500 आता सध्या सुरू आहे. म्हणजे जवळपास 11,000चा विसर्ग होता तो कमी होऊन इतकं विसर्ग आता झालेला आहे. तरी देखील आपण पाहतोय की पाणी पातळी जैसे थे आहे, त्यामुळं लोकांच्या मनामधली जी भीती आताही कायम आहे. एकूणच आपण पाहतोय की प्रशासन पूर्णतः अलर्ट मोडवर आहे. एनडीआरएफच्या तुकड्या या ठिकाणी तैनात केलेल्या आहेत, पण अनेक रस्त्यांवर जवळपास 7 ते 8 फूट पाणी आहे, त्यामुळं लोकांचा जो संपर्क आहे तो तुटलेला आहे. त्यामुळं अनेक आजारी लोकांना एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी नेत असताना बोटीचा सहारा घ्यावा लागतोय. त्यामुळं अनेक गावांना टापूचं स्वरूप प्राप्त झालं असं आपल्याला म्हणता येईल. एकूणच आपण पाहतोय की आज पाऊस उघडेल अशा प्रकारचा अंदाज होता, पण आज देखील पावसाचे मुसळधार सुरू असल्यामुळं कोल्हापूरकरांच्या मनामधली धास्ती आजही कायम आहे. कॅमेरा मिथुनसह प्रताप नाईक, zee 24 taas, Kolhapur.